नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीसाठी चाळीस लाखांच्या खर्चाची मर्यादा आहे, पण आमदार होण्यासाठी महाराष्ट्रात पाण्यासारखा पैसा खर्च केला जातोय. प्रचारात काहींना चाळीस लाख दिवसालाही पुरत नाहीत. मग उमेदवार नक्की किती पैसा खर्च करतो आणि मुख्य म्हणजे हा पैसा कुठं आणि कशासाठी वापरला जातो, याच प्रश्नांची थेट उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. मित्रांनो, मी चोवीस वर्ष पत्रकारिता केली आहे, अनेक निवडणुका कव्हर केल्या, त्यामुळं वास्तवच इथं मांडणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, उमेदवाराच्या खर्चावर नजर ठेवायला निवडणूक आयोगाची स्वतंत्र यंत्रणा असते. प्रचाराच्या साहित्यापासून वडापाव आणि साध्या चहापर्यंतचे दर आयोग ठरवतं. त्याप्रमाणे उमेदवाराला रोजचा खर्च आयोगाला द्यावा लागतो. हा खर्च संपूर्ण प्रचारामध्ये चाळीस लाखांच्या मर्यादेत करावा लागतो. मागच्या विधानसभेपर्यंत खर्चाची कायदेशीर मर्यादा अठ्ठावीस लाख होती. महागाईमुळे त्यात यंदा वाढ झाली. या खर्चासाठी उमेदवाराला बँकेचं वेगळं खातं काढून फक्त चेकद्वारेच व्यवहार करता येतो. रोखीचा खर्च असेल तर तो केवळ दहा ते वीस हजारापर्यंतच करायचं बंधन आहे. आचारसंहितेचं पालन होतं की नाही हे पाहण्यासाठी उमेदवाराच्या सोबत आयोगाचे कॅमेरेही असतात. इतकं सगळं असतानाही अनेक उमेदवार यंत्रणेला चुकवून पाण्यासारखा पैसा कसा खर्च करतात हेच आपण पाहू. अनेक उमेदवार कोट्याधीश आणि काही जण अब्जाधीशही आहेत. माहिती म्हणून सांगतो, भारतीय निवडणूक आयोगाच्या के वाय सी म्हणजे नो your candidate या मोबाईल ॲपवर कोणालाही कोणत्याही उमेदवाराच्या संपत्तीचं प्रतिज्ञापत्र पाहता येतं. त्यावरून निवडणूक लढवणं सामान्याचं काम राहिलं नाही हे लक्षात येईल. लोकवर्गणीतून निवडून येणारा लोकप्रतिनिधी आता इतिहास जमा झालाय. मित्रांनो, खरं सांगायचं झालंच तर चाळीस लाखात निवडणुकीत चहा पाण्याचा खर्चही भागत नाही. प्रीपेड कार्यकर्त्यांचं धाब्यावरचं बिलही त्याच्यापेक्षा जास्त होतं. सभा किंवा प्रचार फेऱ्यांसाठी पाचशे किंवा हजार रुपये देऊन रोजंदारीनं माणसं आणली जातात. त्यातल्या अनेकांना उमेदवाराचं नावही माहीत नसतं. प्रचार साहित्यावरही बेफाम खर्च केला जातो. त्याचा खरा आकडा निवडणूक आयोगाकडे कधीच जात नाही. मित्रांनो, उमेदवाराचा खरा खर्च प्रचार साहित्य आणि सभांवर होतच नाही, तर तो वेगळ्याच कारणांवर होतो. त्यातला पहिला भाग म्हणजे प्रिपेड कार्यकर्त्यांची फौज उभी करणं. त्यात स्थानिक गुंडही असतात आणि ही मंडळी पैशानं बांधून ठेवली जातात. सभा किंवा प्रचार फेऱ्यांना हीच मंडळी माणसांची गर्दी पुरवत असतात आणि लाभार्थी असल्यानं उमेदवाराच्या बाजूने उभे राहतात. एखाद्या गटाचा किंवा गल्लीचा प्रमुख म्हणून मिरवणाऱ्यांनाही दोन चार लाख द्यावे लागतात. मतं खाण्यासाठी एखाद्याने अपक्ष म्हणून फॉर्म भरला असेल तर माघार घेण्यासाठी कुवतीप्रमाणे त्याची लाखो रुपयांची समजूत काढली जाते. काही जण अशी माघार घेण्यासाठीच फॉर्म भरत असतात. दुसरा भाग म्हणजे आपल्या विरोधात बातमी येऊ नये आणि आपली बातमी चांगलीच लागावी म्हणून प्रिंट आणि टीव्ही माध्यमांनाही लाखोंचं पॅकेज दिलं जातं. असे पॅकेज न घेणारी काही माध्यमं आहेत हेही इथं आवर्जून सांगतो. पण मोठमोठ्या नावाची प्रस्थापित माध्यमं पॅकेजच्या धंद्यात उतरली आहेत. काही यूट्यूब चॅनल आणि काही न्यूज पोर्टलही या धंद्यात आहेत. उमेदवाराकडेही स्वतःची प्रसिद्धी यंत्रणा असते. त्यात बहुतांश वेळेला याच माध्यमातले लोक छुप्या पद्धतीनं काम करत असतात, हेही वास्तव आहे. हे सगळं होत असताना मतदानासाठी प्रत्येक मताला वाटल्या जाणाऱ्या पैशावर सगळ्यात जास्त खर्च केला जातो. पैसे वाटले जातात आणि ते घेतलेही जातात, हे आता नवं राहिलेलं नाही. कुणी थेट पैसे घेतात तर कुणी काम करून घेतात. म्हणजे झोपडपट्ट्यांमध्ये पैसा वाटतात तर सोसायट्यांमध्ये कामं करून दिली जातात, इतकाच काय तो फरक असतो. कोणत्याही परिस्थितीत उमेदवाराला निवडणूक जिंकायची असते, त्यामुळं साम दाम दंड सगळं वापरलं जातं. थेट पैसेच वाटपाचं म्हणाल तर पन्नास हजार ते लाखभर लोकांना तरी मतासाठी थेट पैसे वाटले जातात. पक्षातल्या किंवा खाजगीतल्या अत्यंत विश्वासू माणसांच्या भरोशावर पैसे वाटपाची ही यंत्रणा चालते. एका मताला पाचशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंतचा भाव फुटतो. एखादा हजार वाटत असेल तर दुसरा थेट दोन हजारावर येतो. या वाटपासाठी काही उमेदवार पाच कोटीपासून वीस कोटीपर्यंतचा खर्च करतात. हे अत्यंत भयानक वास्तव आहे. आमदारकीच्या काही उमेदवारांचा nivadnuk kharch तब्बल पंचवीस कोटींच्याही पुढं, म्हणजे गाजलेल्या भाषेत सांगायचं झालं तर पंचवीस खोक्यांच्याही पुढे जातो. त्यात पैसे वाटपाचे अनेक आरोप होतात, चौकशाही होतात, पैसे वाटताना कार्यकर्ते पकडलेही जातात, पण निवडणूक आयोगाला किंवा यंत्रणेला त्यातलं ठोस काहीच सापडत नाही. त्यामुळे त्याचं पुढं फारसं काही होत नाही. हा सगळा खर्च उमेदवार रोखीने करतो आणि ही सगळी रक्कम आचारसंहिता लागण्यापूर्वी गोळा केली जाते.
रोख जमवण्यापासून तिच्या वाटपापर्यंतच्या यंत्रणेत उमेदवाराची अत्यंत विश्वासू माणसं पडद्यामागं कामं करत असतात. त्यांना कामाला लावूनच उमेदवार निवडणूक आयोगाच्या कॅमेऱ्यासमोर नियमात राहून हसतमुखानं प्रचार करत असतो. मित्रांनो, निवडणूक हा आता धंदा झालाय आणि कोणत्याही धंद्याचं सूत्र लक्षात घेतलं तर भांडवलासाठी लावलेला प्रत्येक पैसा नंतर नफ्यासह वसूल केला जातो, हे मतदार म्हणून पहिलं लक्षात ठेवा आणि नंतरच निर्णय घ्या. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.